किडींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकऱ्यांना सोलार लाईट ट्रॅप देण्याचे आदेश. राज्यात काही ठिकाणी खरीप पिकांवर व विशेष करून सोयाबीन व कपाशीवर बोंड अळी व अन्य किडींचा प्रादुर्भाव असल्याचे उघड झाले. याबाबत कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात कृषी विभाग ॲक्शन मोडवर आला आहे. श्री मुंडे यांनी याबाबत तातडीने विभागाची बैठक घेत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी तयार केलेले सोलार लाईट ट्रॅप बाधित शेतकऱ्यांना तातडीने उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले आहेत. हे लाईट ट्रॅप बोंड अळीचे व अन्य किडींचा प्रादुर्भाव रोखण्याच्या दृष्टीने उपयुक्त ठरले आहेत. तसेच फेरामाइन ट्रॅप व कृषी विद्यापीठाने सुचवलेल्या वेगवेगळ्या फवारण्या आदीबाबत शेतकऱ्यांमध्ये जागृतीचे निर्देश दिले. याबाबत आयुक्त स्तरावरून व कृषी विद्यापीठाचे तज्ज्ञांचे यांची एक संयुक्त पथक करून दैनंदिन आढावा घेण्याचे तसेच आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देशही मंत्री श्री मुंडे यांनी दिले आहेत.